तर इकडे बॉलिंगसाठी आलेला मार्कंडे आणि स्ट्राईकसाठी आलेला विराट कोहलीने पहिल्या बॉलवरती 1 रन घेतला. मात्र दुसऱ्या बॉलवर मार्कंडेने बॉल टाकला तेव्हा तो वाईड झाला. मात्र पुन्हा दुसरा बॉल टाकण्यासाठी आलेला मार्कंडे याच्या बॉलिंगवर रजत पाटीदार याने ऑफ साईडला षटकार मारला. मात्र त्यानंतर तिसरा बॉल घेऊन आलेला मार्कंडे याच्या तिसऱ्या बॉलवरतीही रजत पाटीदार याने स्ट्रेट सिक्स मारला. मग मार्कंडे कसाबसा हा चौथा बॉल टाकण्यासाठी आला. मात्र चौथ्या बॉलवरतीही रजत पाटीदारने त्याला न बक्षता लेग साईडला षटकार मारला. तर मार्कंडेने कसाबसा पाचवा बॉलही टाकला. मात्र तोही रजत पाटीदारने बाउंड्री लाईनच्या बाहेर घालवून षटकार मारला. मात्र मार्कंडेच्या सहाव्या आणि शेवटच्या बॉलवर मात्र पाटीदारने एकच रन काढला. परंतु मार्कंडेच्या त्या ओव्हरमध्ये पाटीदारने खेळत असताना 25 रन काढले होते. त्यामधले 24 रन हे 4 षटकाराने आले होते. तर त्या ओव्हरमध्ये एकूण 27 रन आले होते.